मला अडवू नका, माझ्या कर्तव्यापासून मला दूर करू नका. आणि मल्हारराव उतरले. म्हणजे अहिल्या खऱ्या अर्थानं सती जायला निघाली, तेही माझी गुरुदक्षिणा न देता. आणि अहिल्यामाई उतरल्या, मामाजी आपली गुरुदक्षिणा दिल्याशिवाय मी जाणार नाही. काय आपली गुरुदक्षिणा? आणि मल्हारराव उतरल्या, अहिल्या तू सती जाऊ नये हीच माझी गुरुदक्षिणा. आता मात्र अहिल्यामाईंचा नाईलाज झाला आणि त्याच वेळी खंडेरावांच्या धगधगत्या चितेवरती हात ठेवून अहिल्यामाईंनी शपथ घेतली, ही अहिल्या आता ह्या क्षणापासून उभ्या आयुष्याचा शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी, समाजा कल्याणासाठी आपला श्वास खऱ्या अर्थानं अर्पण करेल. आणि पाहता पाहता तिथून पुढे अहिल्यामाईंचा पुण्यश्लोक अहिल्यामाई हा जगण्यातला खऱ्या अर्थानं प्रवास सुरू झाला. पण नियतीचे संकेत मात्र इकडे वेगळेच होते. कारण खऱ्या अर्थानं खंडेरावांचं निधन झालं आणि अवघ्या सहा महिन्यामध्ये खरे मल्हाररावांचंही निधन झालं. माता गौतमी म्हणजे त्यांच्या सासूबाई यांचंही निधन झालं. आता मात्र अहिल्यामाईंच्या मनामध्ये विचारांचं काहूर पेटलं, करावं का? आता समोर होते मालेराव. आता मालेरावांबद्दल आणि खंडेरावांबद्दल इतिहास पूर्णतः चुकीचा सांगितला जातो. मला आज मूळ विषय जो मांडायचा आहे हा ज्याप्रमाणे शंभूराजेंचं चरित्र पूर्णतः दूषित केलं गेलं, त्यावेळेस खऱ्या अर्थानं तेच मनुवादी साम्राज्यानं खंडेरावांचं आणि मालेरावांचं चरित्रही इतक्या विकृत पद्धतीने रेखाटलं की आज अनेक पुस्तकांमध्ये एकच वाक्य सापडतं, खंडेराव व्यसनी होते. आता मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, ज्यांनी खऱ्या अर्थानं त्यांचं शौर्य पाहून ज्यांना खऱ्या अर्थानं दिल्लीतून बोलावणं आलं, दिल्लीमध्ये आल्यानंतर जाटांबरोबर युद्ध झालं आणि युद्ध झाल्यानंतर खऱ्या अर्थानं पुन्हा कुंभेरीच्या लढ्याला उभे ठाकले. आता त्या अगोदरचा जर कालखंड आम्ही पाहिला तर सतराशे सेहेचाळीसला जे खऱ्या अर्थानं जगतसिंहांच्या मदतीला वारसयुद्धामध्ये गेले, तिथं जगतसिंहांना विजयी केले. सहा वर्ष युद्ध चाललंय, सहा वर्षानंतर ते जाटांविरुद्ध उभे ठाकले. शौर्य पाहून दिल्लीत बोलावणं आलंय, दिल्लीतून कुंभेरीला आले. सलग आठ वर्ष जो महाराजा, जो राजपुत्र, जो राजा खऱ्या अर्थानं रणांगणावर उभा आहे, इथं पथ्य पाळून दोन वर्षात लिव्हर फुटतात. इथं खऱ्या अर्थानं प्रसंगी जर अन्न मिळालं नाही, शाळूच्या भाती भाकरी खाऊन शाळूच्या मातीच्या भाकरी स्वतः खाल्ल्या, घोड्यावरून खऱ्या अर्थानं आठ आठ दिवस मान ज्याने मोडली नाही, असा राजा जर व्यसनी असता तर खऱ्या अर्थानं लढू शकला असता, एवढे वर्ष जगू शकला असता. पण खऱ्या अर्थानं फक्त सत्तेची नशा चढलेल्या काही विकृत इतिहासकारांनी इतिहास इतका विकृत रेखाटला गेला आणि इथून पुढच्या पुस्तकातही तो आला, आमच्यापर्यंतही तशा पद्धतीने आला. आणि म्हणून तर खऱ्या अर्थानं इतिहासाची पानं दुर्लक्षित होत राहिली आणि आपणच आपली माणसं बदनाम करत राहिलो. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. मालेरावांचा इतिहास असा सांगितला जातो की अहिल्याबाईंना त्यांना हत्तीच्या पायी दिलं. अरे मुळात मालेरावांचं चरित्र जर स्वतः प्रकर्षाने समजून घेतलं, स्वतंत्र चरित्र अभ्यासलं, मालेरावांचं चरित्र म्हणजे ज्यांच्यावरती तेरा तेरा वेळा विषप्रयोग करण्यात आला.
आता मालेराव जर असे असते तर विषप्रयोग का केला गेला असता? मालेरावांचं चरित्र जर बारकाईने समजून घेतलं, मालेराव न्यायनिष्ठ धर्मपंडित, खऱ्या अर्थानं गद्दारीची त्यांना प्रचंड चीड, म्हणून त्यांनी जरतारी कारागिरानं फक्त वाड्यातल्या दासीची शेड काढली म्हणून त्याला मृत्युदंडाची शिक्षा देणारे मालेराव असं वागतील का? अहो इकडं अंबड, सोनगीर, उत्तरेकडच्या सीमा ज्यांनी खऱ्या अर्थानं तीन वर्षात बेलगामपणे वाढवल्यात, राजगादीवर आल्यानंतर एक वर्षाने मालेरावांचं आजारपणामुळे निधन झालंय, पण त्याही मालेरावांना आम्ही बदनाम करून टाकलंय. सगळ्यात मोठी शोकांतिका. पण मालेरावांचं निधन झालं. अगोदर खंडेराव, आपले सासरे मल्हारराव, गौतमी आई आणि खऱ्या अर्थानं तदनंतर आपले एकुलते एक पुत्र ज्यांचं नाव होतं मालेराव, मालेरावांचं निधन झालंय. आता इथं विचार करा, उभा आयुष्य अहिल्यामाईंनी होळकर सेनेनं खऱ्या अर्थानं आपलं जीवन पेशव्यांसाठी समर्पित केलं. पण आता या परिस्थितीमध्ये राघोबा दादानं मात्र वेगळाच डाव टाकला. आता कुठल्याही परिस्थितीमध्ये मालेरावांचं निधन झालंय, अहिल्यामाईंच्या ले आता पदरी फक्त त्यांची कन्या मुक्ता, लेकीला काय ते इंदोरच्या गादीवर बसवणार नाही. मग काय करायचं? आपण आपला दत्तक पुत्र द्यायचा आणि सगळं राज्य हस्तगत करायचं. हा नवीनच डाव राघोबादाच्या मनात निर्माण झाला. त्यासाठी इंदोरच्या दिवाणजीला हाताशी धरलं, सरळ सरळ हाताशी धरलं आणि दिवाणजीने खलिता पाठवला, राज्य आपल्याला घ्यायचंय, काय करावं लागेल? एकूण दिवाणजी असणाऱ्या गंगाधर पत्रांनी उलट पत्र लिहिलं, काहीच नाही, अहिल्यामाईंना तीर्थाटनाला पाठवू आणि सबंध राज्य दत्तक पुत्र गादीवर बसून काबीज करू. डाव सुरू झाला. पण इथं मात्र इंदोरचा कारकून ज्याचं नाव शिवाजी गोपाळा खालील्या मिठाला जागला आणि त्यानं गंगाधर पंतांची हरामखोरी अहिल्यामाईंच्या कानावर घातली. गंगाधर पंतांनी अहिल्यामाईंना सांगितलं, आपण तीर्थाटनाला जावं, सगळा खर्च खऱ्या अर्थानं राजकीय कोशातून करता येईल. एवढे शब्द ऐकले आणि कडाडली पुण्यश्लोक महाराणी. जर खऱ्या अर्थानं आमच्याकडे स्वाभिमानाला ठेस पोहोचवण्याचं कार्य जर आपण करणार असाल तर याद राखा, ही नागिन जर चवताळली तर खऱ्या अर्थानं पेशवे साम्राज्य ही अस्ताला नेल्याशिवाय राहणार नाही. आणि मग मात्र अहिल्यामाईंनी खलिता उलट टपाली पेशव्यांना धाडला. आमचे सासरे मल्हारराव उभं आयुष्य त्यांनी खऱ्या अर्थानं स्वराज्यासाठी समर्पित केलं. आमचे पती खंडेराव खऱ्या अर्थानं स्वराज्याच्या कामी स्वतःचा मृत्यूलाही खऱ्या अर्थानं हसत स्वीकारलं. आमचे चिरंजीव मालेराव ज्यांनी खऱ्या अर्थानं स्वराज्यासाठी अंबड सोनगीरपर्यंतच्या सीमा वाढवल्या. आता आमचे पती, आमचे सासरे, आमच्या सासू खऱ्या अर्थानं यांचं महादेवाचा अवतार आहे, महादेवांची सेवा करणारे अहिल्याबाई येणारच, ते काहीच करणार नाही, निघून जाईल. राहू द्या विठ्ठल.
लक्षात घ्या महाराज. मग आता मात्र खऱ्या अर्थानं अहिल्यामाईने उलटटप्पा पेशव्यांना पत्र धाडलं की आमचं संबंध जीवन स्वराज्याच्या कामी गेलं आणि आता आम्हाला बळ द्यायचं सोडून खऱ्या अर्थानं राघोबा दादा आमच्यावरतीच खऱ्या अर्थानं चाल करून येण्याचं स्वप्न पाहत आहे, तरी आपण तात्काळ राघोबा दादांना समज द्यावी. पण पत्राचा परिणाम पेशव्यांवरती शून्य झाला आणि गंगाधर पत्रांचं पुढचं पत्र आलं आणि तसं पन्नास हजारची फौज घेऊन राघोबा आता उज्जैनच्या काठावर आला. आणि मग मात्र खऱ्या अर्थानं हिंदुस्थानच्या मातीची रणरागिणी ही चवताळली. आणि खऱ्या अर्थानं अहिल्यामाईंनी सांगितलं, जर नम्रपणे विनंती करून साम्राज्या स्वराज्यासाठी खऱ्या अर्थानं आहुती देणारे आम्ही, पण तरीही खऱ्या अर्थानं राघोबा दादा चालच करणार असतील तर आता श्रीमंती दौलती जड जाईल. आणि शरीफ भाई या सेनेच्या खऱ्या अर्थानं सेनानीच्या मतीनं त्यांनी जगाच्या पाठीवर ब्रह्मांडातली पहिली महिलांची फौज या ब्रह्मांडाच्या पाठीवर अहिल्यामाईंनी उभी केली. आणि आता इथं मात्र सायकोलॉजिकल लक्षात घ्या, अहिल्यामाईंच्या चरित्रामध्ये फक्त संस्कार नाही, संस्कृती नाही, चरित्र नाही, चारित्र्य नाही. आता सायकोलॉजी विषय ग्रँटेड झाला, पण सायकोलॉजीची गनिमी काव्याची खेळी अहिल्यामाईंनी खऱ्या अर्थाने इतकी सुबकपणे टाकली. अहिल्यामाईंनी आता मात्र राघोबा दादाला एक पत्र लिहिलं आणि त्या पत्राचा मायना असा होता, राघोबा दादा आपण चाल करून उज्जैनच्या काठावर आमच्याकडे आलेला आहात. खऱ्या अर्थानं दोन्ही बाजूला नुकसान कुणाचं होतंय तुमच्या लक्षात येत नाही. अहो दोन्ही बाजूला मराठा सैन्य कुणीही विजयी झालं तरी नुकसान मात्र मराठी फौजीचंच होणार आहे. आम्ही जर गेलो तर आम्ही कीर्ती करून जाऊ, पण राघव दादा फक्त एक विचार करा, जर तुम्ही आमच्या खऱ्या सुसज्ज महिलांच्या सेनेकडून पराभूत झाला तर गाववाडी वस्ती सोडून द्या, पण तुमच्या बायको समोर सुद्धा तुम्ही स्वाभिमानानं परत मरेपर्यंत उभे राहू शकत नाही. आणि हाच डाव आता मात्र राघोबादाचं मानसिक खच्चीकरण करायला शाबूत पडला. आणि तो डाव पडतो ना पडतो त्याच वेळी दुसऱ्या काठावर मात्र महिलांची सुसज्ज फौज घेऊन अहिल्या माय उभ्या ठाकल्या. आणि आता मात्र राघोबादाला प्रश्न पडला, लढायला जावं तर पराभवाची भीती आणि माघारी फिरावं पराभवाचा शिक्का खऱ्या अर्थानं आपल्यावर बसेल, म्हणून परत राघोबादानं पत्र लिहिलं. ताई, शब्द पहा किती बदलले आता. ताई, अहो खऱ्या अर्थानं तुमचं चिरंजीव गेले तर ते देवाघरी गेले म्हणून तुमच्या सांत्वनासाठी आम्ही इथपर्यंत आलो आणि तुम्ही फौज घेऊन उभा ठाकला. अहिल्यामाईंनी उलट टपाली कळवलं, राघव दादा जर तुम्ही सांत्वनासाठी आलात तर एवढी पन्नास हजाराची फौज कशाला घेऊन आला, इथली फौज तुमचीच आहे, आपण पालखीच मानानं यावं आणि खऱ्या अर्थानं इथून पुन्हा घरी पालखीत सन्मानानं जावं. आता काळवंडलेला राघोबा दादा पालखीत आला, खऱ्या अर्थानं बहिणीला भेटला आणि मान खाली घालून परत माघारी गेला. मालेराव जाऊन चौदा दिवस झाले होते. किती?
चौदा. पण खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तर राघोबा पंधराव्या दिव चौदा पंधराव्या दिवशी चाल करून उज्जैनच्या काठावर आला. पण धीरदत्तपणे खऱ्या अर्थानं ती माय मात्र या सगळ्यांना पूर्ण उरली. अहो खऱ्या अर्थानं अहिल्यामाईंचं चरित्र फक्त युद्धकलेतच नाही, अहिल्यामाईंच्या चरित्रातला सगळ्यात मोठा इतिहास, कारण धनगर समाजाचा इतिहास मूळ धनगर हा शब्दच नाही, मूळ शब्द आहे धनगड, म्हणजे धनाची गडी ज्यांच्याकडे होती तो समाज म्हणजे धनगड समाज. पण कालांतरानं त्यामध्ये खऱ्या अर्थानं इतर संघटितपणाचा सगळ्यात मोठा अभाव हिंदू धर्मात पहिल्यापासून आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं विखुरल्यामुळं ज्ञानाचा लवलेश आमच्यापासून दूर गेला आणि आम्ही मागं पडत गेलो. शोकांतिका. खऱ्या अर्थानं आजपर्यंत धनगरशाहीचा खरा इतिहास जर कळाला असता तर फर्ग्युसन कॉलेज बाबतचा धनगरशाहीचा इतिहास खऱ्या अर्थानं आज समाजासमोर असता. I I T मध्ये होळकरशाहीच्या पॅटर्नचा पहिल्यांदा अभ्यास केला गेल्यानंतर त्यानंतर I I T उभं राहिलं, धनगर समाजाचा इतिहास माहीत झाला असता. अरे खऱ्या अर्थानं जे इंग्रजी सेनेनं लोहमार्गाचे उद्गाते आपण हिंदुस्थानामध्ये म्हणतो, त्या खऱ्या अर्थानं जर पाहिलं गेलं तर त्यांना कर्ज देणारे, या लोहमार्गासाठी कर्ज देणारे तुकोजी होळकर खऱ्या अर्थानं माहीत झाले असते. इंग्रजांना सळो की पळू करून सोडणारे पाहिलं तुकोजी होळकर खऱ्या अर्थानं माहीत झाले असते. पण इतिहास आजपर्यंत असा झाकोळला गेला आणि आमची शोकांतिका अशी आहे, आपण संध्याकाळी सात वाजले टीव्हीच्या मालिकांसोबत बसतो, पण कतरी महापुरुषांचे चरित्र घेऊन पुढच्या पिढ्यांना देत नाही, पण उद्याच्या अहिल्या माई तयार होत नाही. सगळ्यात.